सगळं शिष्टमंडळ आलं होतं. म्हटलं, आपल्याला करायचं नाही, सांगा तुम्ही माझा निरोप त्यांना. त्यावेळेस झालं, पण आता यावेळेस पण माझे सुरुवातीला मी त्यांना सांगून बघितलं की बाबा जाऊ दे, आपलं काम, तुम्ही विरोध करायचा नाही फक्त. त्या दिवशी सगळा विरोध सोडून दिला. आणि आता काय, हे पहा, त्यांनी इतकं भरभरून दिलेलं आहे आपल्याला. अरे काहीच नव्हतं आपल्याकडे, एवढं भरपूर. आणि असं परब्रह्म तुम्हाला जगात कुठे संत जनार्दन स्वामी नंतर जर काही असेल तर ते फक्त शांतिगिरी महाराज. तुम्ही जा, कुठेही बघू नये, इतकं परब्रह्म इतकं मोठं आहे. ही इतकी शाश्वत शक्ती आहे ना, हिच्या इतकी शाश्वत शक्ती जगात कुठलीच नाही. माझं एक छोटंसं उदाहरण सांगतो. माझ्या साडूंचा मुलगा होता, त्याचं पूर्ण लिव्हर फेल होऊन गेलं होतं. आम्ही प्रदोषच्या दिवशी मिटिंगला बसलो होतो, बाबाजींसोबतच होतो मी. तर माझ्या मुलाचा मला फोन आला की म्हणे, बाबा, जयेशचं पूर्ण लिव्हर फेल होऊन गेलेलं आहे, तो काही म्हणजे जाण्याच्या स्थितीत आहे, म्हणजे एकदम जाण्याच्या स्थितीत. म्हटलं, का रे, एकदम असं कसं काय? नाही म्हणे, 100% जाईलच, तुम्ही लवकर या म्हणे. अरे म्हटलं, 10-15 मिनिटाची मिटिंग राहिली, तेवढी आटोपतो आणि येतो म्हटलं मी नाशिकला, 100% येईल, तू काळजी नको करू म्हटलं. तितक्यात 5-10 मिनिटात माझ्या घरच्या बाईचा फोन आला की बाबा बाकीचं जाऊ द्या, त्याचा तर बिचाराचं संपलंच आहे, पण आपल्या बाबाजीवर आपला इतका विश्वास आहे, तुम्ही फक्त त्यांच्याकडून विभूतीची पुडी घ्या आणि त्याला द्या बुवा तेवढी. त्या पद्धतीने मी मीटिंग संपल्या संपल्या बाबाजींना सांगितलं की बाबाजी म्हटलं, त्या मुलाचं लग्न होऊन फक्त एक महिना झालाय, बरोबर आज एक महिना 6 तारीख आहे, म्हटलं एकच महिना झालाय आणि अशामध्ये पूर्ण लिव्हर त्याचं फेल झालेलं आहे, म्हटलं पूर्ण लिव्हर. तुम्हाला सांगतो, त्यांनी मला सांगितलं, पुडी माझा ड्रायव्हर त्यानेच पुडी आणून दिली मला. बाबाजींनी ती व्यवस्थित मंतरली आणि मला सांगितलं की काय करायचं बुवा तिथं. त्या पद्धतीने मी गेलो, पोरगा सूम व्हेंटिलेटरवर पडलेला होता. सूम व्हेंटिलेटर म्हणजे व्हेंटिलेटरवर. त्याचं तोंड उघडलं, बाबाजींनी दिलेली विभूती मी त्याच्या तोंडात टाकली, त्याच्या कपाळाला लावली, गळ्याला लावली, त्याच्या अंगावर थोडी टाकली आणि उरलेली विभूती त्याची बायको, एक महिना लग्न झालेलं होतं, तिच्या ताब्यात देऊन तिला सांगितलं की जशी वेळ मिळेल तसं त्याला थोडी थोडी पाजायला सुरुवात कर. बघा, त्या पोराला त्या मिनिटाला मुंबईला हिरानंदानी मधून नंबर 1चं हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलला नेलं त्यांनी इथून. त्याच्या वडिलांची टेस्ट केली, 33 लाख रुपये खर्च सांगितला होता. किती? 33 लाख रुपये. की याचं लिव्हर प्लांटेशन जर फास्ट केलं नाही तर हा संपणार आहे. त्याच्या वडिलांची टेस्ट केली, भावाची टेस्ट केली. परत त्यांनी जेवढे मुंबईमध्ये जे त्यांच्या ते असतात लोक डोनेट करणारे, त्या सर्व लोकांना त्यांनी सांगितलं की जे जे असतील त्यांनी टेस्ट करायला या, अशा अशा ब्लड ग्रुपचे आपल्याला लिव्हर लागतंय. लोक टेस्ट करायला लागले, दिवसभर त्या टेस्ट चालल्या. दुसऱ्या दिवशी पण सगळा कार्यक्रम चालू, त्याला औषध गोळ्या चालू. दुसऱ्या दिवशी पूर्ण लिव्हर त्याचं जे आपल्याला SGOT, SGPT 40 लागतं, ते 780, 790, 758 असं असं होतं. विचार करा तुम्ही, 40 जास्तीत जास्त SGPT, SGOT कोणालाही विचारा, फक्त 40 लागतं. ते 40चं SGPT, SGOT 789, 780, 758 असं फ्लक्च्युएशन होत होतं त्या पोराचं त्यावेळेस. दुसऱ्या दिवशी संध्याकाळपासून त्याचे पॅरामीटर्स बदलायला सुरुवात झाली. तो डॉक्टर शर्मा म्हणून एवढा मोठा डॉक्टर आहे, निष्णात डॉक्टर आहे लिव्हरवरचा. तो म्हणला की "साले, हे काय प्रकार आहे?" म्हणे. हा पॅरामीटर जसे बदलायला झाले, 3-4 दिवसात त्याच्या सगळ्या टेस्ट नॉर्मल झाल्या आणि आज त्या पोराला घरी सोडलेलं आहे. घरी म्हणजे सर्व काही व्यवस्थित होऊन तो आज घरी आहे. विचार करा, ही साधी विभूती नाही आहे, हिचा अभ्यास करणाऱ्यालाच आहे. याच्यामुळे मनापासून प्रेम करा. जास्त दिवस आपल्याकडे नाही आहे, ते लक्षात.